आत्या आई माय आत्या, मला लई नाश्ता करू वाटायला लागलाय. माझं नाश्त्याचं पण टाइम हाया.
अगं टेन्शन कशाला घेतीस? अगं त्या चिपट्यावानी नाकाची घर आलंय की. अगं तुला माहितीये का, तिच्या घरी गेलो ना की ती एवढा मोठा चहा देते या, एवढे मोठे बिस्किट देते या, नग नग म्हणायचं, सगळं खायचं ना आपल्या आपल्या कामाधंद्याला लागायचं.
माय खरंच का आत्या? मग चला की लवकर, लई चांगलं चांगलं खायला देते की म्हणा. चिपटी नाकाचे, अगं चिपटावणी नाकाचे,
चिपट्यावानी नाकाचे, अगं ए चिपट्यावानी नाकाचे, अगं कुठेतरी हायस, आलो की आम्ही तुमच्या घरात.
अग मी आले की दारात.
अहो तिला चिपट्यावानी नाकाची चिपट्यावानी नाकाची म्हणूनच आरडायला बाया. आम्ही एवढी मोठी सासू बसले की झाडा झुडपावणी. हा
आव माय, आम्हाला चिपट्यावानी नाकाच्या कडे काम हाय.
मग मी सांगा ना का तिला काम काय ती?
माय तुमच्याकडं काय काम नाही, त्या दोघीकडे लई आमचं अर्जंट काम हाय, म्हणून आम्ही हाक मारायला होता चिपटाणी नाकाचे आणि मेंढरावानी केसाचे म्हणून.
लईच माय तुम्ही मनाला लावून घेतात.
आता नाही असं बोलल्यावर मनाला लागायचं नाही तर काय होईल? हा
अव मा, आम्ही त्याला लाडानं म्हणता चिपट्यावानी नाकाची मेंढरावानी केसाची. बरं कुठे गेली बरं पूजा ताई, ऋतुजा ताई?
आणि ऋतुजा ताई हाक मारा बरं पूजा ताईला, ऋतुजा ताईला.
काय बाया, लाड लाडन भुंग्यानं खाल्लेत माकड हाड, म्हणा की लाडानं बोलता.
बोलवा मावशी, बोलवा की, बोलवा ना, बोलवा ना.
माय लई बोलू वाटायला लागले तुमच्या त्या पूजा ताईला, ऋतुजा ताईला काय सांगू माय.
आणि मावशी तुम्ही ना लय भारी आहेत, मला लय आवडता बघा.
बोला. कवापासून?
लय दिवस झालं मला लय आवडता.
लई दिवस झालं माय तुम्हाला आम्ही लय आहे का तुम्हाला आवडताव.
बरं मावशी
बरं बरं, खाया पुरते.
तुम्ही पण आम्हाला आवडतात आणि
बरं ते
हं.
आम्ही पण तुम्हाला आवडताव.
हा
बरं, मनानच म्हणीचा सगळं. हा?
मग
बरं मावशी,
उदाच्या आज हे भूत बोलतय म्हणते ती काय चुकीचं नाही. हा बोला.
नाही माय
बरं ती जाऊ द्या. बरं बरं आता आम्ही उखाणे घेतो बर का.
हम्म, हं, हम्म.
नाही, आधी डान्स करताव पुन्हा उकाने
घ्या घ्या.
हा राहू दे ती डान्स, अगोदर उखाणे घे,
घेताव. बर चला माय घ्या.
बरं घ्या आवला.
माझं होत काहीतरी केल्यावर निघा, काही थांबा चुकलं माझा.
हम्म.
नीट घे की जरा.
काहीतरी केल्यावर पाण्यात होता शेवाळ, काहीतरी केल्यावर पाण्यात शेवाळ.
हा बर,
कळलं का मावशी?
होय होय.
आणि लग्न करून आले मी आता बाईच्या घरामध्ये, निघालं माझं दिवाळ.
अगो बया लय
तसं होय ग, मग घे माझा हिसका. देवळी देवळी देवळीत होती खिसणी, देवळी देवळी देवळीत होती खिसणी, आणि हिच्या मायला घातली फुकणी.
आता
माय माझ्या मायकडे गेला का मी आहे का माझ्या मायकडे गेल्याशिवाय तुम्हाला दमच निघत नाही व.
कसलं कसले हात.
मग माझं पण एक ऐका.
बोल.
आता बघा, धनेगावती बी लावले लसूण.
बर.
धनेगावती बी लावला लसूण.
खरंच का?
माझ्या आताबाई गेली फुग, माझ्या आताबाई गेली रुसून तर आणली गाढवा बसून.
अगं बाई, काय उकाने हाय तर बाया यायचे.
घ्या मग माझा दणका.
बरं घ्या मग.
वरून काळी आतून बी काळी, वरून बी काळी ना आतून बी काळी. सांगा बरं मावशी पुढचं काय असेल?
आता माय मला काय यायचं या, मला म्हातारीला येत असतंय का तसलं?
हा हा. अव हे दिसती निसती वरून भोळी, पण हिच्या अंगातले हाय नाना प्रकारची चाळी.
आता काय करावं माय,
तसं होय, मग माझं पण ऐका.
इतक्या अंगा मोडून हाय का
बोल मग.
कोणतं होतं हो माई?
आता
अवळी काय होत?
ह, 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 ह.
भारुडाचं?
अग काय माय ध्यानामध्ये बसलं नाही.
बरं थांब मग माझं ऐक. भारुडाची मैफिल
थांबा, ती माझंच आहे, माझंच बघून कर.
येईना ना जाईना ना आल्याला पाहुणा दळून का खाईना.
भारुडाची मैफिल आली या रंगात, भारुडाची मैफिल आली या रंगात. आणि माझ्या
आता गेला का विसरून?
गेलं.
गेला माय विसरून, तेवढेच पाठवते मला.
36 नखरे.
हा, आणि माझ्या 36 नखरे माझ्या सासूबाईच्या अंगात.
आमच्या नाही माझ्या 36 नखरे माझ्या अंगात, तुझ्याच आख्या खानदानाच्या अंगात आहे 36 नखरे.
हो माझ्या नाही बाबा, तुमच्यात असं आमच्या बाई 36 नखरे नाही.
काय बाई,
आता मी गाणं म्हणू लागले, बाई मी 36 नखरे वाली, मला लाखाची महिनी आली. बाई मी 36 नखरे वाली, मला लाखाची महिनी आली ना. बाई मी 36 नखरे वाली, मला लाखाची महिनी.
बाई मी 36 नखरे वाली,
माय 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 किती लागलं ग किरसुने.
बाई मी 36 नखरे वाली, मला लागायची बाई. तू आव दसा घे मग.
बघा बाया शिव्या बी असतात का ह्याच्यात?
मावशी काय बी कसं म्हणायला? अहो तुम्हाला मी काय सांगितलंय त्या पूजा ताईला ऋतुजा ताईला एकदा बोलवा की जरा
आता
बोला की जरा लवकर, पटा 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 पटा.
हो माय.
आणि बरं थांबा बरं, बघ आता एक डान्स करते मी बरं.
हा करा करा माय करा, पण अशा शिव्या गाळी देऊ नका बाय माय, मला नाही आवडत तसलं.
यूज तर लय उशीर लागायला माय. बरं नाही देत, तुमच्या सुनाला पण लय उशीर लागायला लागलाय
बरं हा
बरं बरं मी
तिच्या आणायला.
बघा
बोलवते.
बघा इथं या की जरा माझी पण इथं जागा.
इथंच थांबते की मी. आज की रात मजा होस नका
जिकी रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, वक्त बर्बाद बिन बाद की जो बाद की पाहिजे, आत बर्बाद बर्बाद की जो की मैं चाहिए आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए.
आज की रात मजा होस नका बात कीजिए वक्त बर्बाद तो मैं कीजिए आज तो मजा हुस्न का आंखों से आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए.
झाला बाई.
होय ग
वा वा वा, चांगला आहे माझ्यांचं करताव का काय?
कसा वाटला माझा मावशी डान्स?
काय कुणाला मागताव का काय? काय मग कुत्रे मांजर मारताव का? काहीच मला कळालं नाही की.
मावशी, तुमच्याकडे नसतंय मोबाईल, मग हे डान्स हाय का काय हाय?
बोला. हा.
लय उगा मोठा मोठा करीत जात जाऊ नका. ते तुमच्या मेंढरावानी केसाची बघत असेल की ते मोबाईल.
बोला नको त्या चिपट्याने नाकाची लालूच कर.
ऋतुजा, पूजा, आण मा ह्यांना चहा पाणी हे घेऊन काय आल्या तर घरला आपल्या. काय बिस्किट फिस्किट असले तर आणा, खाऊ द्या त्याला बिचारायला.
तरी बिस्किट खावा माई, इतकं ओढू नका केवळ.
बाय माझी आहे का किती गुणाची आहे ग बाय पोरगी.
किती गुणाची आहे गे.
हा, लय गुणाची आहे.
मायो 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 मायो.
खाऊस तर नुसती गुणाची आहे, खायला घातलं की आहे. बाई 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 बाई.
धर माई, धर धर.
अहो ठिकाणाला तरी उभा टाका, मला देऊ तरी द्या, मग हातामध्ये घेतल्यावर खावा.
हा माय, असं तरी कसं आहे, कधी नाही मिळलं ना गटकोन गिळलं.
वाटून घ्यायला लागलात अजून बाई.
हा, नुसत्या लाळ गाळायला तर माय उगाच तोंडाला चळचळा पाणी यायलंय त्याच्या.
बाई
लय छान आहे ग माय.
हातात धरा माय, हातात धरा का धरून थांबू मी?
बाई बघायला आपल्यासाठी कष्ट घेते ग, कशाला एवढं केलं ग आमच्यासाठी?
काय तर.
कष्ट काढ काढा काढा काढा, बरोबर काढा तोंडातलं. बघू बघू कुठे लागले का तर बघू. ए सरका,
बसा तसंच.
माय गई किसुने माझ्या पण तोंडामध्ये त्या काढलं आणि तू पण तोंडामध्ये काढलं. माय तेवढं चेक माझा बिस्किट होता, मला वास सुद्धा आलं ना, तुम्ही ती सगळं बिस्किट खाऊन टाकलं गय. मग माझं तोंडा सुद्धा आलं नाही गय किरसुने कुटलची.
घे मग माझा बी दणका. कशाला उगाच मटा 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 करायची?
मी बोलले का? मी बोलले का? तुम्ही बोलाव.
कोण बोललंय? हा
किती खोटारडी असतात गे माय, असली कधी बघितलं नाही जिंदगी म्हणजे आहे ती खोटारडी.
तुझा लय खोटारडी काय माय.
मग आता कशाला म्हणला काय गरज होती वरू तुझ्या ताई इतका आणायची इतकासाठी?
अगं माणूस सहज म्हणाय जाते की माय, मग मला काय माहिती अशी घेऊन जाईन म्हणून.
माणूस
अहो दिल्याला गपचिप खायचं असतंय की मोरचं कशाला लय लांब व्हायचंय मग आपण तरी.
बाकी ह्यांना आकलीच नाही काय माय.
हा,
तुला आहे का इथला आकलीचा भाग? हा, हे म्हणजे तुला चीज नावाची आहे का काही?
म्हणजे
आता तुमचेच भांडणं होऊ द्या आता इथं.
आता काही तर थांबून तरी काय फायदा आहे आपला? हा
माय गिचून गिचताच गिचतात आणि मलाच म्हणतात चला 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 लवकर.
काय तेवढं बी माझ्या तोंडातलं गेलं.
आणि मला वास सुद्धा आला नाही की माय, तुमच्या तरी तोंडामध्ये तेवढं तरी गेलं.
मला काय माझ्या दाबाडात तोंड घातलं, माझ्या जाबाडात तोंड घातलं, सगळा बिस्किट चाटून पुसून काढला, इतका सुद्धा राव दिला नाही बाई.
म्हणजे पोटापुरता बस झालं की मग तुम्हाला. मग मला तरी आलं का पोटामध्ये काय रडायला लागला मुळू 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 मुळू.
चटणी बरं भाकर खायची ठरली आता.
चला माय लवकर.
मावशी जातो.
जा माय जा, आता काय करावं आता.
तेवढं माझ्या तोंडातून निघलं गय माय. या अवदासा हाय का बला हाय माय, कुठून साडीसाठी माग लागली गय माय माझ्या.
अगे काय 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 बी तसलं बोलू नको की. माझ्या हितलं हितलं सुद्धा काढलंय तिनं, तिथं मरणाचं नक लागलं. लयच बोलायचं सुचत आहे ग तुला.
माय लय हाय गय किरसुनी कुटलची.
माय माय सुनबाई लय भारी बिस्किट होते ग, त्याच्यामध्ये सफरचंद सुद्धा होतं ग.
माय चला गय लवकर, लय तुमचा राग आलाय माझ्या तर तोंडामधलं निघ का घ्या का म्हणजे सोडा मला अजिबात नाही. नाटक करू नका, बोलू सुद्धा द्यायला ना.
लागला चला, चल घरी. टाकी त्यांनी चटणी भाकर.